तर आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया की आपल्या या चर्चेनंतर आपण असं समजू की एका प्रकारचं अवेअरनेस वाढेल किंवा येईल, तसंच लोक एक इन्स्पिरेशन घेऊन सेल्फ मोटिवेट सुद्धा होतील.
येस,
पण तुम्ही म्हणाला त्याचप्रमाणे एज्युकेशन म्हणजे ह्या donation ची प्रोसेस नक्की काय असते याबद्दल तुम्ही काही सांगाल का? म्हणजे donation चे प्रोसेस जर डिटेलमध्ये जर का समजू शक शकलं, कारण तुम्ही स्वतः अनुभव घेता आणि रेग्युलर बेसिसवर ते डोनेट करता, तर लोकांना जर का प्रोसेस समजली तर कदाचित जास्त लोक अजून अवेअर होतील, अजून त्यांना एक जागरूकता निर्माण होईल आणि कदाचित पुढे पुढची पायरी काय आहे आणि पुढे आम्ही तेही कसे डोनेट करू शकतात आणि रेग्युलर donation साठी पुढे कसं येऊ शकतात ह्याबद्दल त्यांना पण कदाचित हे होईल, मोटिवेशन मिळेल.
राईट राईट येस, म्हणजे प्रोसेस बद्दल मी नक्की सांगेन काय ती एक्झॅक्टली कशी प्रोसेस होते, काय प्रोसिजर आहे ती. थोडंसं म्हणजे तुम्ही डिटेलमध्ये म्हणालात की सांगा म्हणून, तर मी फार खोलात नाही शिरणार कारण आपण खूप टेक्निकल होण्यात पण काही पॉईंट नाही, पण लोकांपर्यंत निदान बेसिक जे काही आहे त्या प्रोसिजर बद्दल तेवढं तरी, पण तेवढं तरी सांगायचं म्हटलं तरी या प्रश्नाचं उत्तर थोडंसं मोठं आहे, कारण की प्रोसिजर थोडीशी मोठी असल्यामुळे ती सांगतो मी तुम्हाला काय आहे ते.
बरोबर.
फक्त मी जेव्हा हे सांगेन ना तेव्हा आधीच मी तुम्हाला क्लिअर करतो की मी जेव्हा सांगत असेल त्यावेळेला कदाचित काहींना असं वाटू शकेल अरे हे फारच क्लिष्ट आहे, कॉम्प्लिकेटेड काहीतरी प्रोसिजर आहे, त्याच्यामुळे हे, तर ते कदाचित असं त्यांना वाटू शकतं. पण मी तुम्हाला हे अगदी काय म्हणतात त्याला कॉन्फिडेंटली सांगू शकेन की एकदा करून बघा, करून बघितल्यावर तुम्हाला तो अनुभव येईल की ही तुम्हाला ऐकताना जेवढी तुम्हाला ती कॉम्प्लिकेटेड वाटते तेवढी ऍक्च्युली नाहीये म्हणून. तर हे आधी क्लिअर करतो आणि मग मी तुम्हाला प्रोसिजर काय असेल ती काय आहे ती सांगतो. तर बेसिकली ज्या वेळेला एखादा प्लेटलेट डोनर हा हॉस्पिटल किंवा ब्लड बँकेत जातो त्यावेळेला त्याला बेडवरती आडवं झोपवलं जातं, त्याच्या एका हाताला निडल लावली जाते. जी निडल असते ती एका किट ॲफेरेसिस मशीन म्हणतात बेसिकली, ते सगळं काम करत असतं. ॲफेरेसिस मशीन आहे ते, म्हणजे खरं सांगायचं तर आपल्याला फक्त झोपून राहायचं असतं, बाकीचं पुढचं सगळं काम आहे ते ते मशीन करत असतं. ज्या वेळेला मशीन आपण ते ऑन करतो, आपण म्हणजे डॉक्टर ऑन करतात, त्यावेळेला आपल्या शरीरातलं जे रक्त आहे ते त्या निडलमधनं हे त्या मशीनपर्यंत पोहोचतं. आता ते जेव्हा रक्त आपल्या शरीरातनं निडलमधनं बाहेर पडतं त्यावेळेला ते किती रक्त जायचं किंवा किती रक्त ऍक्च्युअली यायला पाहिजे हे सगळं ह्याच्यासाठी काही नियम आहेत आणि त्या नियमानुसारच हे सगळं होत असतं आणि त्याप्रमाणे त्या मशीनमध्ये हे सगळं सेटही केलं असतं, म्हणजे त्याच्या बाहेर जाऊन काहीही होत नसतं कधी. तर ते रक्त आपलं जेव्हा त्या मशीनपर्यंत पोहोचतं त्यावेळेला मशीनमध्ये गेल्यानंतर ते तिथे एका ठराविक फोर्सने किंवा एक जोरात स्पिन केलं जातं, त्याला सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणतात. आणि ते ज्या वेळेला ते फिरवलं किंवा स्पिन केलं जातं ना, त्यावेळेला त्या आपल्या रक्तातल्या प्लेटलेट्स आहेत त्या प्लेटलेट्स ह्या तिथे वेगळ्या होतात.
हं.
आणि मग त्याच्यानंतर जे प्लेटलेट सोडून जे राहिलेलं रक्त आहे ते परत आपल्या शरीरामध्ये त्याच निडल वाटे हे रिटर्न येतं. आता ही जी मी तुम्हाला प्रोसेस सांगितली की आपल्या शरीरातनं रक्त जाणं आणि परत येणं, म्हणजे आपण नवीन असतो तेव्हा आपल्याला ऑफकोर्स ते बघायला लागतं, नंतर आपल्याला कळतंही ते की जातंय कधी आणि येतंय कधी ते, पण हे आपल्याला तिथे दिसत दिसत पण असतं. तर ही एक सायकल झाली, तो यील्ड म्हणतात त्याला, की किती प्लेटलेट्स आपल्याला डोनरकडनं घ्यायच्या आहेत, त्या सेट केलेल्या असतात.
हं. ओके.
तर त्या प्लेटलेट्स तेवढ्या डिझायर्ड लेवल ऑफ प्लेटलेट्स आपण असं म्हणूया, त्या घेण्याकरता म्हणून ते एका सायकलमध्ये काम होत नाही, म्हणजे ही कंटिन्युअस प्रोसिजर केली जाते अशी, म्हणजे अनेक सायकल्स केल्या जातात, रक्त जाणं, ड्रॉ करणं आणि रिटर्न, ह्या अशा कंटिन्युअस सायकल्स आहेत त्या बऱ्याच सायकल्स ज्यावेळेला परफॉर्म केल्या जातात त्यावेळेला ते आपल्याला डिझायर्ड लेवल ज्यावेळेला प्लेटलेट्स आपल्याला पाहिजेत तेवढ्या ह्या आपल्या जमा होतात तिथे, आणि त्या वेगळ्या बाकीचं रक्त तर आपल्या ऑब्व्हियसली परत गेलेलं परत गेलेलं असतं आपल्या शरीरामध्ये.
हं, हं.
आता ही जी प्रोसेस कंटिन्युअस मी तुम्हाला म्हटलं की भरपूर सायकल्स केल्या जातात आणि मगच ती कंप्लीट होते जेव्हा आपल्या प्लेटलेट्स पूर्ण घेतल्या जातात, ते पूर्ण म्हणजे जेवढी आपली सेट केली लेवल आहे तेवढ्या. तर ह्या सगळ्या टोटल प्रोसिजरला साधारण एक साठ मिनिटं ते नव्वद मिनिटं, पन्नास मिनिटं ते नव्वद मिनिटं या दरम्यान आपल्याला कुठेतरी त्या वेळ लागतो. म्हणजे तो वेळ हा वेगवेगळा वेळ लागू शकतो, त्याचे कारणही बरीच आहेत, म्हणजे बऱ्याच गोष्टींवरती ते बेसिकली अवलंबून आहे. म्हणजे तो डोनर आहे, त्याचं वजन किती आहे, त्याची उंची किती आहे, ही गोष्ट अवलंबून असते की आपल्याला वेळ किती लागणार आहे.
हं.
त्याला असं काही म्हणजे मला इतका वेळ लागला, दुसऱ्याला एवढा वेळ लागला, असं काही त्याला सेट काही टायमिंग किंवा आणि असं काही नाहीये. पण साधारण मी म्हटलं तसं तुम्हाला या साधारण पन्नास साठ नव्वद ते नव्वद या रेंजमध्ये कुठेतरी आपल्याला तो वेळ लागतो आणि तेवढ्या वेळात ही प्रोसेस आपली कंप्लीट होते. आता हे झालं मी तुम्हाला सांगितलं मेन प्रोसेस जी आपली प्लेटलेट्स वेगळी होण्याची आणि ब्लड मधनं होते.
हं.
पण त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे आपल्याला ह्या मेन प्रोसेसच्या आधी थोडा वेळ द्यायला लागतो आणि नंतरही थोडा वेळ द्यायला लागतो.
हं.
म्हणजे कसं आहे की आधी आपला जेव्हा डोनर जातो तेव्हा डायरेक्ट त्याचं प्लेटलेट्स घेण्याकरता म्हणून त्याला घेतलं जात नाही, त्याच्या काही टेस्ट केल्या जातात.
ओके.
आता टेस्ट म्हणजे नॉर्मल टेस्ट असतात, म्हणजे ते काही फार विशेष त्याच्यात नाही. डोनरचं बीपी किती आहे, वजन किती आहे, उंची किती आहे, त्याचं हिमोग्लोबिन किती आहे, त्याच्या प्लेटलेट काउंट किती आहे, अशा काही त्यांच्या टेस्ट आहेत, मेडिकल टेस्ट, तर त्या परफॉर्म केल्या जातात. ते सगळं जर आपलं त्या त्यांच्या ज्या काही क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी बसल्या तरच तो एलिजिबल होतो प्लेटलेट डोनेशनसाठी आणि मगच तो प्लेटलेट डोनेशन त्याच्याकडनं केलं जातं. म्हणजे ह्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट करण्याकरता किंवा त्याचा रिझल्ट येण्याकरता आपल्याला थोडासा वेळ तिथेही आपला द्यायला लागतो.
हं.
आणि एकदा का आपली ती प्रोसेस जी प्लेटलेट डोनेशनची मी तुम्हाला मगाशी सांगितली ती ड्रॉ आणि रिटर्नची, ती कंप्लीट झाल्यानंतर परत जाऊ नका, जाऊ नये आणि तर त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे ज्याला होऊ शकतो तर त्यालाही आपल्याला थोडासा वेळ द्यायला लागतो. आता टोटल तुम्ही म्हटलं तर पहिल्या मेडिकल टेस्ट, त्याच्यानंतर आपली ऍक्च्युअल प्रोसेस आणि थर्ड is resting time, या जर तिन्ही गोष्टी जर आपण बघितल्या तर तिन्ही गोष्टी बघून आपण जर वेळ बघितला तर तो आपल्याला साधारण दोन अडीच तीन तास सुद्धा लागू शकतात.
हं. हं.
म्हणजे तेवढ्या वेळेची आपल्याला तयारी करूनच जावं लागतं. आता ही झाली तुम्हाला प्रोसेसची मी एक सांगितले. मी तुम्हाला मगाशी म्हणत तसं ऐकल्यानंतर तुम्हाला फार कदाचित ती कॉम्प्लिकेटेड वाटेल, पण ती ऍक्च्युली खरं सांगायचं तर तसं नाहीये. म्हणजे एकदा जाऊन बघा आणि तुमच्या लक्षात येईल. रेग्युलर जायला लागल्यानंतर तर अजिबात त्याचं काही वाटत नाही, म्हणजे अजिबातच ती काही त्रासदायक आहे किंवा असं अजिबातच नाहीये. त्याच्यामुळे मी म्हणेन की त्या मी सांगतोय त्या याच्यावरती फार काही हे नाही, फक्त माहिती पाहिजे की नक्की मला रक्ताचं होतंय काय, रक्त त्या मशीनमध्ये होतंय काय पुढे, किंवा काय परत येतंय काय नाही येतंय, ह्या गोष्टी माहिती पाहिजेत.
बरं.
म्हणून मी तुला एवढ्या डिटेलमध्ये मी प्रोसिजर सांगितली. पण आता ह्याच्यातच एक अजून एक इंटरेस्टिंग थोडा वेळ मी ऍडिशनल घेतो की एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ह्याच्यातच एक थोडीशी ऍडिशनल म्हणजे असं की आता मी तुम्हाला सांगितलं तसं आपल्या एका हाताला निडल लावतात, त्याच्यातनं रक्त जातं आणि प्लेटलेट वेगळ्या होतात आणि रक्त परत येतं. तर ज्याच्यामध्ये आपल्याला एकच हात आपला वापरला जातो. आता मी तुम्हाला म्हटलं तसं ज्याला एक हात वापरला जात असल्यामुळे वन आर्म प्रोसिजर असं म्हणतात.
हं.
तर ही वन आर्म प्रोसिजर बेसिकली काय झालं, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं मी माझं जे प्लेटलेट डोनेशनचं जे सुरुवात आहे ती दोन हजार एक साली चालू केलं. तर त्यावेळेला कसं होतं की त्यावेळेला ही वन आर्म प्रोसिजर नाही तर टू आर्म प्रोसिजर होती. म्हणजे टू आर्म प्रोसिजर म्हणजे काय, तर मला त्यावेळेला दोन्ही हातांना निडल लावली जायची आणि एका निडलमधनं एका हाता हातामधनं माझं रक्त जाईल, तिथे प्लेटलेट्स वेगळ्या होतात आणि व्हायच्या, आणि दुसऱ्या हातामध्ये जे प्लेटलेट वेगळं केलेलं रक्त आहे ते दुसऱ्या हातातनं परत यायचं. म्हणजे ते दोन्ही हात तुम्हाला ठेवून जसेच्या तसे ठेवून तुम्हाला जे काही आपली ती प्रोसेस आहे, सायकल्स आहेत, त्या कम्प्लीट होईपर्यंत आपल्याला ते बसून राहायला लागतं. म्हणजे म्हणून त्याला दोन्ही हात लागायचे, म्हणून त्याला टू आर्म्स प्रोसिजर असं म्हणायचं. आता मला कल्पना नाही आहे, हल्ली आता मी जिथे जिथे जातो तिथे टू आर्म्स प्रोसिजर कुठे मी बघितलेली नाही, सगळीकडे वन आर्म प्रोसिजरच होते. पण त्यावेळेला ती होत होती. मी मला आता आठवत नाही दोन हजार आठ नऊ सालापर्यंत वगैरे कदाचित ती प्रोसिजर होती आणि त्याच्यानंतर मग काय आपली जसं सायन्स टेक्नॉलॉजी जशी ॲडव्हान्स जसं जसं होत जातं तसं तसं मशीन चांगली आली, प्रोसिजर्स बदलल्या, त्यामुळे आता सगळीकडे माझ्या माहितीप्रमाणे वन आर्म प्रोसिजर होतात. हे मी आता थोडंसं थोडंसं अवांतर सांगितलं, ॲडिशनल तुम्हाला सांगितलं, पण थोडक्यात काय आहे की फार काही माझ्या त्या प्रोसिजर त्याच्यावरती जाऊ नका. मी फक्त ही एक माहिती म्हणून सांगितलं की अजिबात त्रासदायक प्रोसिजर नाही आहे.
धन्यवाद. I think ते खूप जास्त महत्वाचं आहे, कारण जे पहिल्यांदा अनुभव घेतील किंवा ज्यांना घ्यायचं असेल त्यांना हे माहिती असणं पण गरजेचं आहे. त्यांना असं वाटू नये की ह्या गोष्टी मला आम्हाला माहिती नव्हत्या.